नमस्कार. आज अहमदपूर विधानसभेच्या प्रचारासाठी राज्याचे नेते आणि आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे, ज्यांनी अत्यंत कठीण काळामध्ये या पक्षाला, कार्यकर्त्याला आणि महाराष्ट्राची धुरा आपल्या खांद्यावर पेलवली, असे आपल्या सर्वांचे नेते जयंत पाटील साहेब इथं मार्गदर्शन करून गेलेले आहेत. या व्यासपीठावर उपस्थित असलेले, ज्यांच्या प्रचारासाठी आम्ही आलो, आदरणीय विनायकजी पाटील साहेब, या जिल्ह्याचे पार्टीचे अध्यक्ष आदरणीय संजय भाऊ शेटे, सन्माननीय मनियार साहेब, इथं उपस्थित असलेल्या आमच्या नेत्या राज्यसभेच्या खासदार आदरणीय फौजिया खान मॅडम, उपस्थित असलेली सर्व मंडळी व चाकूरमध्ये उपस्थित असलेला जनसमुदाय, ही निवडणूक अत्यंत ऐतिहासिक आहे. खरं तर येताना मी संजय भाऊंना कालच फोनवर बोलले होते की यावेळेस खुद्दारांना विधानसभेत पाठवायचंय आणि गद्दारांना गाडायचंय, यासाठी ही निवडणूक आहे. मला सांगा तुम्ही सगळेजण चाकूरकरांनो, मागच्या पाच वर्षामध्ये तुमच्या भागामध्ये असा कुठला विकास झालाय म्हणून या गद्दारांना तुम्हाला निवडून द्यायचंय? अरे काका, येतात तरी कुठल्या तोंडाने लोक तुमच्याकडे? ज्या पवार साहेबांनी वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षी या महाराष्ट्राच्या मातीत स्वाभिमानानं लोकांची पेरणी केलेली आहे, स्वाभिमानानं जगायला शिकवलेलं आहे, त्या पवार साहेबांना धक्का देत, गद्दारी करत झोपेत दगड घालणारे लोक यांना विधानसभेत जाण्याचं कुठलं तोंड आहे आणि कुठल्या अधिकाराने म्हणतात की आम्हाला विधानसभेत पाठवा? सांगा मला तुम्ही. अरे तुमच्यासारखे फाटके धोतरवाले, मल मळका शर्टवाले, टोपीवाले माणसांचा मला सार्थ अभिमान आहे, कारण तुम्ही ज्या मातीत काम करता, कष्ट करता, नांगर चालवता, त्या मातीशी बेईमानी करत नाही. फौजिया माँ, मैं एक शेतकरी की बेटी हूँ, किसान की बेटी हूँ. विनायक काका शेतकऱ्याची मुलगी आहे. कधी माणूस दुष्काळ पडू द्या, जमीन नांगरायची सोडत नाही, आज पिकलं नाही म्हणून लात मारत नाही, पुन्हा पुन्हा त्या शेतात जातो, बांधावर जातो आणि ती जमीन कसायला घेतो. परंतु ही निर्लज्ज लोक पन्नास खोक्यासाठी महाराष्ट्र विकला. बरोबर बोलले जयंत पाटील साहेब. अरे जे महाराष्ट्र आणि तुमच्यासारख्या माणसाचं मत विकतात ते या भागाचे आमदार म्हणून काय शोभतात त्याचा हिशोब विचारायला महाराष्ट्राची मुलगी म्हणून मी इथं आलेली. मला काल रात्री उशिरा पण कळवलं की आपण याच म्हणून म्हणून नागराळकर काका माझे नेते, माफ करा चुकून नाव विसरलं, नागराळकर काका आमचे मार्गदर्शक आहेत. मला म्हटले सक्षणा यावं लागते, सभापती साहेब म्हणले यावं लागते. मला महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी महाराष्ट्रभर ही पताका घेऊन फिरायचंय, कारण हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, शाहू फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र.
मला अभिमान वाटतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जेव्हा आम्ही इतिहास वाचतो, काय इतिहास आहे की या भारताच्या नागरिकांसाठी, नागरिकांचे कायदे पास करून घेण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मंत्री असताना केंद्राचा राजीनामा फेकला आणि हे गद्दार पन्नास खोक्यासाठी लालची होतात आणि पक्ष फोडतात, पक्ष फोडून पुन्हा फिरतात, आम्हाला घड्याळ द्या. अरे हे घड्याळ साधं घड्याळ नाहीये चाचा जान, ये चोरी किया हुआ माल है और चोरी पचत नाही. पचते का चोरी? यांना लिहावं लागतं महाराष्ट्रभर. काय लिहावं लागतं? ज्या हिमतीनं रक्त सांडून, घाम गाळून, एवढ्या कॅन्सरनी ग्रस्त असलेली ही व्यक्ती तरी सुद्धा मराठी माणसासाठी लढतायत. आज दिल्लीमध्ये जर कोणाचा दबदबा असेल महाराष्ट्राचा मराठी माणूस म्हणून, the one and only tiger Sharadchandra Pawar. सन्मान आहे मला त्या माणसासाठी. नवीनच काढलं मॅडम, बटेंगे तो कटेंगे. अरे हात कसला वाटतो आणि कसला काटतो. हा संतांचा महाराष्ट्र आहे. सर्व जाती धर्म एकत्र आहेत. संत तुकाराम, संत नामदेव, संत चोखामेळा, अठरा पगड जातींचा महाराष्ट्र कोणीही बाटू शकत नाही. हम जुड़ेंगे, हम लढेंगे और हम जीतेंगे, हा नारा आमचा आहे, महाविकास आघाडीचा आहे. आम्हाला मोठं कौतुक वाटतं इथं नरेंद्र मोदीजी येतात. माढा लोकसभेला मी त्यांचं भाषण ऐकलं. त्या भागात मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अधिकृत उमेदवार धैर्यशीलजी मोहिते पाटील साहेबांचा प्रचाराला गेलेली. मी नरेंद्र मोदीजींचं भाषण ऐकलं, त्या थपाड्यांचं, सोंगाड्यांचं. घोंगडीवाले काका, हात वर करा जरा, उभा राहा तुम्ही, उभा राहा जरा, बघू द्या मला. ते भाषण काय करतात माहितीये का? एलकोट एलकोट जय मल्हार और मेरे धनगर बांधव. लगेच आम्हाला अभिमान, बघा बघा नरेंद्र मोदींनी भंडारा लावला. अरे भंडारा लावला पण चुना लावून गेला कसं काय? त्या चुन्याचा हिशोब घेणार का नाही? ही दुसरं इलेक्शन आहे दोन हजार चौदा नंतर. दोन हजार चौदाची एक झाली भिसे काकू, दोन हजार एकोणावीस ची झाली. धनगर आरक्षण देणार का? लकवा मारला होता का दहा वर्षामध्ये? का सुतक पडलं होतं भारतीय जनता पार्टीला की तुम्हाला आरक्षणावर बोलायचं नाही? मुस्लिम बांधवांच्या आरक्षणाचं काय झालं? मैं तहे दिल से मुस्लिम बांधव का बिलकुल स्वागत करते हूँ. या महाविकास आघाडीला घवघवीत यश देण्यामध्ये माझ्या मुस्लिम बांधवांचा सिंहाचा वाटा आहे. मी भटक्या समाजातली मुलगी आहे, पण माझ्या अहिल्यादेवीने सांगितलंय अठरा पगड जातींना सोबत घेऊन जाणारा महाराष्ट्र हा देश अठरा पगड जातींचा आहे. कोणी कमी नाही, कोणी छोटा नाही. जर महिलांनो तुम्ही त्या लाडक्या बहिणीच्या जाळ्यात फिरू नका. मतांची होती कडकी आणि बहीण झाली लाडकी. लक्षात घ्या तुम्ही. लोकसभेनंतर आठवलं यांना की बहीण माझी लाडकी आणि लॉन्च कोण करताय? अजित दादा.
वा वा वा. मी होते विधानसभेला तिकडे रेखाताई, सॉरी लोकसभेला सुप्रियाताईंकडे. स्वतःची बायको सुप्रियाताईंच्या विरोधात उभी केली म्हणे बहीण लाडकी. वा रे वा, काय खेळ आहे. आणि बहीण लाडकी कधी झाली? दीड लाखाचा हवाला बारामतीत बसला, मग बहीण लाडकी झालेली आहे. महाराष्ट्राने बघितलं आणि म्हणून त्यांना बहीण लाडकी झाली. दीड हजार रुपये. कुठली जगातली बहीण किंवा मुलगी दीड हजारांच्या टिकल्यासाठी स्वाभिमान विकत नाही. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये महिलांनो तुम्ही स्वाभिमान विकायचा नाही. महाराष्ट्राच्या स्वाभिमानीसाठी मत फक्त महाविकास आघाडीला, चोरांच्या पार्टीला नाही. चिन्ह चोरलं, पक्ष चोरलं, जे आमच्या सोबत झालं ते उद्धव बाळासाहेब ठाकरेंसोबत झालं. ज्यांना बघून मी भाषण शिकले ते स्वर्गीय बाळासाहेबजी ठाकरे यांचा मला सार्थ अभिमान आहे. आज असते ना बाळासाहेब, अहो यांना पळता भुई थोडी झाली असते. आणि काय सांगतात हे, एकच नाथ एकनाथ एकनाथ नाहीये ते. कळेल येणाऱ्या काळामध्ये काय झालं याचं ते तुम्हाला समजेल. हा महाराष्ट्र चोरी लबाडी करणाऱ्यांचा नाहीये, धडा शिकवतो आणि दिल्ली समोर झुकणार नाही हा वादा शरदचंद्र पवार साहेबांनी केलाय. आपल्याला मराठी माणसाचा मान सन्मान शाबूत ठेवायचा असेल तर आपल्या मराठी माणसाच्या खांद्याला खांदा लावून तुम्हाला उभं राहावं लागेल. कालचा अमित शहा तुम्हाला गोड वाटायला लागले. मोदीजी, काय आहे मोदीजींचं महाराष्ट्रासाठी योगदान? अरे इथं सहकार सहकार क्षेत्राची चळवळ उभी राहिली, त्याचं योगदान, त्याचं कॉन्ट्रीब्युशन, त्याचं श्रेय शरदचंद्र पवार साहेबांचं. काय योगदान आहे मोदी? तुतारीनं घेरले हा स्लोगन द्या. आम्हाला चिन्हही तुतारी मिळाले, स्वाभिमानाची तुतारी आहे. छत्रपती शिवरायांनी रायगडावरती स्वराज्याची स्थापना करताना ही तुतारी वाजवलेली आहे आणि तीच तुतारी आम्हाला मिळालेली आहे पवार साहेबांसाठी. महिलांनो, तुम्हाला मी सांगते, ज्या पवार साहेबांनी तेहतीस ते पन्नास टक्के आरक्षण केलं, अरे नुसतं दीड हजार दिले नाही, सोडावा तिकडं पैसा, आज है कल है कल नहीं होगा और कमाएंगे. इज्जत, प्रतिष्ठा आणि नैतिकता ती कुठल्या दुकानात मिळत नाही. चला गेलो आता या दुकानात म्हणून मला द्या थोडी प्रतिष्ठा, थोडा खरेपणा द्या, थोडा स्वाभिमान द्या. जगात कुठे मिळू शकत नाही तो स्वाभिमानी माणसाच्या हातात असतो. त्यामुळे स्वाभिमानानं मतदान करा. ती ताटली बाटली कुठं फुटली तिकडं फेकून द्या ती ताटली बाटली, घेऊ नका. आपलं मत स्वाभिमानाचं आहे. आमच्या जिल्ह्यात पैशावाल्यांचं काय होतं बघितलं तुम्ही. इथं कारखाने घ्यायचे, मगाशी काकांनी सांगितल्याप्रमाणे सोळा कोटी कवडी मोल भावानी तुम्ही कष्टाने उभा केलेला कारखाना, यांना कारखानदार व्हायचंय. त्या बसवर यांचे मी स्लोगन बघते, मला हसायला येतो, कामगिरी दमदार महाराष्ट्र सरकार. वा वा वा, काय दमदार कामगिरी, व्हेरी गुड. अरे खोकेवाल्यांनू डायलॉग दिलाय तुम्ही, काय झाडी काय डोंगर, एकदम हे ओके नाही, माजलेले बोके आहेत. आणि म्हणून या बोक्यांना घरी बसवा हे सांगण्यासाठी मी चाललेली आहे. माझी भाषा थेट आहे, सरळ आहे. शेतकऱ्याची मुलगी आहे मी, दगडा धोंड्यातली मुलगी आहे मी. मनात काय नाही, जे मनात आहे ते थेट आहे. एक हातचा टक्का राखून मी बोलत नाही. मी कपटी नाहीये, मी माझ्या पक्षाची प्रामाणिक कार्यकर्ता आहे. संजय भाऊ, नारायण साहेब, मला सांगायचंय, अजितदादा सोडून गेले, पाहुणे रावळे पवार साहेबांना सोडून गेले, पण आमच्यासारखी गरीब घरातली लेकरं काका ताठ मानेने पवार साहेबांचा प्रचार करतात. साहेबांच्या पाठीशी उभे आहेत आम्ही. आमच्याकडे नाही कारखाना, नाही कोणी काका मामा आमदार, आमच्याकडे स्वाभिमान आहे आणि तो आमचा डीएनए आहे आणि म्हणून आम्ही तुमच्यासोबत काम करतो. महाराष्ट्राला सांगायचंय मला, ही माणसं, मराठी माणसं अरे स्वाभिमानाने पेटलेली आहेत, प्रेरित झालेली आहेत आणि म्हणून पवार साहेबांच्या मागं कोणी नसताना, चिन्ह गेलं असताना, सगळं गेलं असताना मराठी माणसाने, महाराष्ट्राने साहेबांना सांगितलं की तुम लढो, हम तुम्हारे साथ है. आणि म्हणून तुम्हाला सांगते, असे लुटारू, पाकिटमार, आव्हाड साहेबांच्या भाषेत, माझा नाही शब्द, आव्हाड साहेब बोलले आणि बरोबर बोलले, मी समर्थन करते. अरे चोरी केलेले पक्ष तुम्ही काय बोलता? करायचं होतं ना, एवढे दमदार होता तर स्वतःची पक्षाची स्थापना. आमदार काय चोरटा? आणि जो चोरटा आमदार आहे ना तो इमानदार जनतेचा नेता होऊ शकत नाही. म्हणून आपलं मत विकासाला, आपलं मत तुतारीला. आणि मी विनायक पाटील काका तुम्हाला विनंती करेन, येणाऱ्या काळामध्ये माझा मराठा बांधव असेल, माझा धनगर बांधव असेल, मुस्लिम बांधव असेल, त्यांच्या आरक्षणासाठी लढा. आम्ही विचारू, पक्षाची जरी कार्यकर्ता असली तरी मी विधानसभेच्या पायरीवर आपल्याला विचारेन आरक्षणाचं काय झालं, रेकॉर्ड करून घ्या, उतणार नाही, मातणार नाही, विचारणार. कारण समाजासाठी पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिले त्याच्यासाठी लढलं पाहिजे. आणि हे भुरटे चोरटे देवेंद्रजी फडणवीस काय म्हणतात, म्हणे जे राहुल गांधी संविधान दाखवतायत ते नक्सलाइट मुवमेंट आहे. अरे वा रे वा, एवढं का खुपलं? एक संविधानाची प्रत घेऊन राहुल गांधी फिरतायत तर एवढं पोटात दुखतंय. तुम्हाला माहित आहे का दुखतंय? यांना संविधान नकोय, यांना मनुस्मृती आणायची आणि यांचे खासदार बनवले लोकसभेपूर्वी की हम संविधान मिटाएंगे. चारशे पार कशासाठी पाहिजे होता? संविधान नको म्हणून पाहिजे होता. आणि आज राहुलजी संविधान घेऊन फिरतायत तर यांना नकोय. परंतु मला एकच सांगायचंय, या देशाचं एकच विधान आणि ते म्हणजे भारतीय संविधान. याच्या पलीकडे अलीकडे काही संविधानावर देश चालेल. जितना तुम्हारा है उतना हमारा है, उतना इनका सबका है, तुमच्या सगळ्यांचा आहे. त्यामुळे आपल्याला ही निवडणूक हलक्यात घेऊन चालणार नाही. लाडक्या बहिणींनो, स्वाभिमानी बहीण बना.
आणि तुतारीच्या मागे खंबीरपणे उभे राहा. पन्नास टक्के आरक्षण देऊन आज मी माझ्या गावचं सांगते, उस्मानाबादची मी, तेर माझं गाव, संत गोरा कुंभारांचं ऐतिहासिक गाव आहे माझं. तिथे एक पारधी समाजाची सरपंच आहे, त्याचा मला सार्थ अभिमान. ही संविधानाची ताकद. मला चांगलं वाटतं त्या फटक्या घरासमोर जायला, कारण संविधानाने केवढं मोठे मान दिलं बघा. एक पारधी महिला सरपंच होऊ शकते, ते काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनंतर जर कोणी केलं महाराष्ट्रात तर शरदचंद्र पवार साहेबांनी केलं. हे आपल्याला विसरून चालणार नाही. आणि म्हणून म्हणते त्या स्वाभिमानासाठी मतं टाका. त्यांच्या दीड हजाराची टिकलीची अगरबत्ती कोणत्या बाजारात लावता? कुठं पुरतात दीड हजार सांगा मला तुम्ही. सब झूट आहे. लाडकी बहीण नाही, सावत्र बहीण आहे. नाटक लावलाय सगळा. आणि ते गुलाबी जॅकेट, गुलाबी जॅकेट, कसलं गुलाबी जॅकेट हो? गुलाबी जॅकेट नकोय. स्वाभिमानी माणूस या महाराष्ट्राला चालू शकतो. मी जास्त वेळ घेणार नाही. आपल्या सर्वांनी मला ऐकलं. मी सर्वांना देणार का नाही तुतारीला मत? आवाज पाहिजे, देणार का नाही? नक्की का? बोला. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा जय. संविधान. पवार साहब तुम आगे बढ़ो, पवार साहब तुम आगे बढ़ो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय, जय अहिल्या.